हॅलो एव्हरीवन, कसे आहात? Welcome to my channel. आज मी तुमच्यासोबत माझ्या माहेरच्या घराची Home Tour share करत आहे. या अगोदर पण मी आमचा जो बंगला आहे वन बी एच के त्याची Home Tour share केली होती आणि तेव्हाच मी त्या व्हिडिओमध्ये बोलले होते की साईडला पण आमचं एक पत्र्याचं कन्स्ट्रक्शन आहे, त्याची पण मी Home Tour तुम्हाला नक्की शेअर करेन. तर तेच मी आज व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर हे सर्वप्रथम मी तुम्हाला जे बाहेर कंपाऊंड आहे, कंपाऊंडच्या बाहेर जे झाडे आहेत ते दाखवत आहे. हे सीताफळ, रामफळ आणि चाफ्याचे झाड आहेत. हे मनाने झाडं आलेले आहेत, असं आम्ही काही स्पेसिफिक रोपं लावलेली नव्हती. तर हे बिया वगैरे खाऊन टाकलेले आहेत, तर त्याच्यानेच हे झाडं आलेले आहेत. आणि हे असं गेट लावलेलं होतं आणि बाहेर जे आहे तर इकडे कंपाऊंडमध्ये आतल्या साईडला आम्ही अशी शाबादी फरशी टाकून घेतलेली आहे, म्हणजे ते स्लिपरी नसते. आणि हे असं आम्ही कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. जे कोटिंगचे पत्रे येतात ना, तर त्या पत्र्याचे आम्ही असे रूम्स काढलेले आहेत. आणि हे असं जे बाहेर अंगणात एक आंब्याचं फक्त इकडे परवा झाड लावलेलं आहे. आणि इकडे असं सर्व म्हणजे अर्ध मोकळंच आहे. आणि हा जो शेड आहे तो अगोदरच होता. आमचं मटणाचं शॉप आहे, तर ते बकरे वगैरे हे करण्यासाठी बांधण्यासाठी लागतं ते पाऊस वगैरे आल्यानंतर आतमध्ये. तर हे असं इकडं हे नवीन शेड भावाच्या लग्नानंतर आम्ही कन्स्ट्रक्ट केलेलं आहे कोटिंगचे पत्र्याचं. तर इकडे हे राईट साईडला जे रूम आहे हे वन आर के टाईप काढलेलं आहे. मधी असं पार्टिशन केलेलं आहे आणि बॅक साईडला एक रूम आणि फ्रंटला एक रूम असं काढलेलं आहे. सध्या तरी या रूमचा use as a storage store room म्हणूनच होतोय. जे एक्स्ट्राचं काही सामान आहे ते आम्ही इकडे या रूममध्ये ठेवलेलं आहे, जे की लागत नाहीये किंवा कधीतरी लागतं असं सामान आम्ही इकडे स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि अशा म्हणजे चार रूम्स काढलेल्या आहेत. इकडे राईट साईडच्या इकडे आम्ही पार्टिशन करून इकडे दोन रूम आहेत आणि लेफ्ट साईडला दोन रूम आहेत. दोन रूम म्हणजे लेफ्ट साईडला जे रूम काढलेले आहे तिकडे आम्ही पार्टिशन केलेलं नाही आहे, कारण ते असंच ऑल ओव्हर ठेवलेलं आहे. आणि मम्मी माझी लेडीज टेलर आहे, तर तिकडे तिने तिच्या सर्व शिलाई मशीन वगैरे आणि आमचं एक्स्ट्राचं बेड, कपाट वगैरे होतं ते आम्ही इकडे लेफ्ट साईडच्या रूममध्ये स्टोअर केलेला आहे. आणि इकडे असा हा आमचा जो बंगला आणि हे शेड आहे याच्यामध्ये तीन फूटचा स्पेस सोडलेला आहे, जेणेकरून हवा वगैरे सगळं नाही का व्हेंटिलेशन प्रॉपर व्हावं. आता मी हे सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करत होते. थोडंसं मेसी राडा आहे, कारण मम्मीचा सध्या सीझन चालू आहे, तर त्याच्यामुळं थोडं आवरणं झालं नाही आहे. आणि नंतर मग व्हिडिओ शूट करायला वेळ भेटला नसता, म्हणून म्हटलं चला सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करावा. तर हे असं मम्मी माझी लेडीज टेलर आहे, कपडे वगैरे शिवते सर्व लेडीज ब्लाऊज, ड्रेस. आणि हे इकडं सगळं मम्मीचं शिलाई मशीन्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि side by side mummy bangles पण बँगल्सचा पण म्हणजे बांगड्याचाही माल आणून ठेवलेला आहे, म्हणजे तेही मम्मीला येतं.
त्याचा पण बिझनेस करते मम्मी. हे असं बँगल्सचा सर्व माल आहे आणि सगळं शिलाई शिलाई मशीन वगैरे आहे. हे न्यूज म्हणजे एक वर्ष झालं या मशीनला घेऊन, जे आता नवीन आलेली आहे, इलेक्ट्रिक मशीन आहे ही. आणि इकडे दुसरी पण मशीन आहे पिको फॉलची वगैरे. हे असं इकडे या रूममध्ये सर्व स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि हे बाहेरचं अंगण अंगण खूप मोठा आहे, खेळण्यासाठी वगैरे एकदम स्पेशियस आहे. आणि हा असा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दिसत आहे. हा असा गेट वगैरे लावून घेतलेला इकडे आणि साईडला बंगला आहे. तर अंगणामध्ये एक रेडीमेड चूल भेटते ना, तशा टाईप चूल पण ठेवलेली आहे. आम्ही इकडे माहेरी सुट्टीला वगैरे आलो ना, कधी चुलीवरचं खायचं म्हटलं की चुलीवर आम्ही स्वयंपाक करून इकडेच अंगणात बसून जेवण वगैरे करत असतो. तर हे असं अशा टाईप इकडे आहे आमचं सर्व माहेरचं Home Tour. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. Thanks for watching video.